शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं कामकाज कसं आहे? केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना न्याय मिळतोय का? आणि आपल्या मतदारसंघामध्ये काय चित्र पाहायला मिळेल लोकसभा निवडणुकीत?
खरं तर आत्ताचे आपल्याला विद्यमान खासदार निवडणूक झाल्यानंतर, आत्ता निवडणुकीचा बिबुल वाजल्यानंतरच आपल्याला इथं या ठिकाणी दिसायला लागलेले आहेत. यापूर्वीच्या काळामध्ये त्यांनी कोणत्याही शेतकऱ्याच्या विषयी ठीक आहे काही प्रश्न मांडले पण असतील, पण निश्चितपणाने शेतकऱ्याच्या पत्रामध्ये कोणतीही गोष्ट पडलेली नाही. कांदा निर्यातीचा मुद्दा असेल, त्यांनी आता मीडियावर, सोशल मीडियावर फार त्यांच्या क्लिप येत आहेत, परंतु शेतकऱ्याच्या पत्रामध्ये काय मिळालेलं नाही याचं वास्तव तुम्ही पण सगळ्यांनी आपण पाहिलेलं आहे.
त्यांनी लोकसभेमध्ये भाषण केले, आंदोलन केलं.
नाही नाही, आंदोलन आंदोलन करणं आणि शेतकऱ्यांना न्याय देणं हा फरक आहे.
भांडतायत ना.
आंदोलन करणं हा सर्वांचा अधिकार आहे, परंतु तुम्ही खासदार आहात त्या ठिकाणी नसेल तर खासदारकीचा राजीनामा देऊन टाकायचा त्यांनी. जर शेतकऱ्यांसाठी जर तुम्ही प्रश्न पोटतिडकीने मांडत असाल तर त्या निश्चितपणाने ह्या शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
आढळराव आणि कोल्हे जर सामना झाला, काय चित्र पाहायला मिळेल?
आता अजून काय काय चित्र स्पष्ट होत आहे, कोण कोण उमेदवार होत आहेत. आता कदाचित शेतकरी संघटनेचा सुद्धा उमेदवार होऊ शकतो. जर झालं काय असं, जर आमची बैठक आता होणार आहे 2-3 दिवसामध्ये, जर झालं तर अजून काय काय होईल त्या अनुषंगाने त्याला सामोरं.
नाही, आपण असं गृहीत धरू शेतकरी संघटनेचा उमेदवार विजयी होईल असं गृहीत धरू. 2 नंबरला कोण राहील आणि 3 नंबरला कोण राहील?
नाही नाही, असं मी म्हणणार नाही शेतकरी संघटनेचा उमेदवार विजयी होईल, परंतु असं काही पण होऊ शकतं. कदाचित तिसरा पण उमेदवार होऊ शकतो.
सगळं मान्य आहे, परंतु खरी लढत होणार ती कोल्हे आणि आढळरावांमध्ये. दोघांमध्ये उजवं कोण राहील जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी?
शेतकरीच ठरवतील ना आता उजवं कोण. ज्या मतदान शेतकरी करणार आहेत त्या अनुषंगाने आपल्याला सुद्धा निश्चितपणाने लक्षात येईल.
आढळरावांचा 15 वर्षाचा तुमचा अनुभव आहे, कोल्हेंचा 5 वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही कोल्हेंच्या कारकिर्दीवर नाराज आहेत.
नाही नाही, कारकिर्दीवर म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या अर्थाने त्या काम केलं पाहिजे त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही आणि शेतकरी संघटनेची ही भावना आहे. हो,
नाराज ना. आढळरावांबद्दलची काय प्रतिक्रिया?
<clears throat> आता जनता ठरवेल ना, आपण सगळे त्यावेळेला सामोरं जाणारच आहोत.
तुम्ही पण आहात, तुम्हाला काय वाटतं म्हणजे दोघांमध्ये कोण उजवं वाटतं?
हो हो, नाही, असं काही नाही. आता योग्य वेळेला आपण निर्णय घेऊन आपण मतदान करूया.
आढळरावांची 15 वर्षाची कारकीर्द कशी होती?
चांगली होती की अतिशय. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जेव्हा दिल्लीला एक आंदोलन होतं त्या ठिकाणी आम्हाला राहण्याची व्यवस्था नव्हती. शेतकरी संघटनेची आमची काही लोक गेली होती, तर त्यांना फोन केला तर ते बाहेरगावी होते, कुठेतरी फॉरेन कंट्रीला होते. खरं तर त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे, ते मी मानले पण सुद्धा आम्ही त्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये. खरं तर ह्या सगळ्या 5-25 लोकांची दिल्लीमध्ये राहण्याची व्यवस्था खासदार आढळराव पाटलांनी त्यावेळेला केलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.